महायुती म्हणून आम्ही भक्कम आहोत, बुलढाण्याची जागा आमचीच आहे, त्यामुळे ती मागण्याचा प्रश्नच नाही, असं विधान शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार sanjay gaikwad यांनी केलंय. त्यानिमित्ताने या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या सध्याच्या स्थितीचा आढावा घेऊया. खरं तर शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ म्हणून बुलढाण्याकडे पाहिलं जातं. सलग तीनदा विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवलाय. शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर जाधव यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर बुलढाणा मतदारसंघावर भाजपने दावा सुरू केलाय. या मतदारसंघाच्या दाव्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच होत असल्याचं चित्र आहे. खरं तर अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. त्यातलं एक कारण होतं ते या बुलढाण्यातल्या उमेदवारी संदर्भात निर्णय होईल यामुळे, पण तसं झालं नाही. बुलढाणा मतदारसंघ भाजपला सोडण्याच्या मागणीवरून शिंदे गट आणि भाजप यांच्यातले संबंध ताणले गेले. त्यावर अमित शहा यांनी उमेदवार बदलाचा पर्याय सुचवल्याचंही म्हटलं जात आहे. खासदार प्रतापराव जाधव यांच्याऐवजी शिंदे गटाच्या दुसऱ्या नेत्याला उमेदवारी द्यावी अशा सूचना केल्याचंही म्हटलं जात आहे. त्यानंतर बुलढाणा संदर्भातला निर्णय घेणं हे शिंदेंच्या हातात असल्याचंही म्हटलं जातंय. त्या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर sanjay gaikwad यांच्या या विधानाला अधिकच महत्त्व निर्माण झालंय.
हो, भारतीय जनता पार्टीने एक असं ट्विट केलं आणि असं म्हटलंय की शिंदे गटांना कमी जागा देऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री देण्याची ऑफर दिलेली आहे. काय कसं पाहता तुम्ही?
नाही, आता आम्ही दोघांवर सकाळपासून कार्यक्रमातच आहे. नेमकी काय कोणी मागणी केली ते काही आम्हाला मान्य नाही आहे.
भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टीने
पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा हट्ट हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे. किंवा शिवसेनेच्या वाट्याला एकवीस बावीस जागा तरी यायला पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासून पक्षाची आहे आणि शेवटपर्यंत राहील असं मला वाटते.
त्या जागा
काही तडजोड होणार होऊ शक्यता होईल?
आता राजकारणात तर तडजोडी करावंच लागत असतात, पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमचे विद्यमान जागा ह्या जातील अशी एवढ्या काही तडजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही,
पण भाऊ, अ, महायुतीमधून तुम्हाला एक अकराच जागा देण्याचं अ, चालू आहे.
असं होणार नाही. आम्ही तर ज्या जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत, पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक दोनवर आहोत किंवा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्यासोबत नाही आहे, ती ते ती जागा शिवसेनेने जिंकलेली आहे, म्हणजे आम्ही जिंकलेली आहे आणि ती महायुतीमध्ये जिंकली, म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे.
भाऊ, शिवसेनेची किती डिमांड, किती संख्या?
एकवीस बावीस ज्या मागच्या वेळेला शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे.
भाऊ, ती ऑफर दिलेली आहे, कमी जागा देऊ तुम्हाला, नंतर ऑफर तुम्हाला मुख्यमंत्र्याची देऊ का?
आता कोणी काय म्हणत असेल यामध्ये देऊ काय, त्याला त्याच्या म्हणण्यावर काही अर्थ नाही आहे.
असं कोणी दिली?
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडे एकटे एकनाथ शिंदे साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील. काय मागायचा प्रश्नच येत नाही. आमची सहा टर्न हा खासदार शिवसेनेचा इथे आहे, तेव्हा आमची जागा मागण्याचा प्रश्नच नाही आणि देण्याचाही प्रश्नच नाही.
भाजपनं सर्वे केला होता. भाजप म्हणते की अं, प्रतापराव जाधव खासदार यांच्या बाबतीत नाराजीची लाट आहे आणि त्यामुळे जागा भाजपा झाली अशी त्यांनी सांगितलं.
हे बघा, तुम्ही लोक सर्वे करताना हा विचार करता की पंचवीस लाख मतदान आहे आणि पाच लाख मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला पडतात, म्हणजे वीस लाख तोंड हे विरोधामध्ये असतात. त्याच्यामुळे त्या त्या लोकांच्या बोलण्यावर ऐकून आपण जर असं अनुमान करत असाल की निगेटिव्हिटी आहे, त्याला काही अर्थ नाही आहे.
पण महायुती
महायुती आम्ही भक्कम आहोत, आम्ही सहा आमदार त्याच्यामध्ये आहोत आणि पक्ष संघटन देखील तुम्ही जे आता प्रश्न केला की सगळे तयारीला लागलेत, बाकीचे लोक पण आपली तयारी दिसत नाही. बारा महिने अठरा का आम्ही तयारीच करत असतो, सकाळपासून संध्याकाळची कामं असतात. जे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये येतात ते तयारी करतात, आम्हाला काय गरज तयारी करायची. विषय असा आहे की आमचा उमेदवार डिक्लेअर करायची गरज नाही, ऑलरेडी डिक्लेअर आहे.
पण भाऊ, महायुतीने जर ही जागा अ, इथली ही सीट जर शिवसेनेची कटली कापली तर तुम्ही काय करणार? तुमचं काय निर्णय राहणार?
आमची जागा कटणार नाही, त्याच्यामुळे पुढे बोलायची गरज नाही.